जय महाराष्ट्र. मी अजिज खान, आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
नगर येथे अण्णाभाऊ साठे 105वी जयंती साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक आणि लोककवी होते. त्यांचे कार्य सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशील होते आणि त्यांनी दलित समाजात जन्म घेऊनही आपल्या लेखनातून मोठी क्रांती घडवली. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे सामाजिक विचार आणि साहित्य समाजापर्यंत पोहोचवावे हे मुख्य उद्देश ठेवून आज ढाणकी येथील टेंभेश्वर नगर येथे अण्णाभाऊ साठे 105वी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन लहुजी क्रांती मोर्चा उमरखेड तालुका अध्यक्ष दिलीप कलाले यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विद्वान केवटे, बाळू पाटील चंद्रे, झहीरभाई, जब्बारभाई, रामू सोनुने यांनी त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकले. यावेळी अतिकभाई मल्हारी दवणे, प्रकाश कांबळे, मनोज पडोळे, ओम खोपे, गजानन लामटिळे, मिलिंद चिकाटे व सर्व टेंभेश्वर नगर समाज बांधव उपस्थित होते.